आमचे तत्कालीन पक्षप्रमुख यांनी प्रतारणा केली, कारण दोन हजार एकोणीसला आम्ही एका बाजूला बाळासाहेबजी ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला विश्वनेते नरेंद्रभाई मोदी यांचे फोटो लावून आम्ही एकत्र इलेक्शनला सामोरं गेलो. आम्ही तुमच्या पुढे आलो, आम्ही पदर पसरला, आम्ही मतं मागितली, तुम्ही भरभरून आम्हाला बहुमत दिलं, मतं दिली, निवडून दिला. आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही आमदाराची विचारणा न घेता, त्यांचा विचार न लक्षात घेता काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर सत्ता स्थापन केली, मविआची सत्ता स्थापन केली आणि दोन हजार एकोणीसला होऊ घातलेल्या प्रगतीला खीळ बसली. आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार वीस उजळलं, लोकांना वाटतं की सत्ता दोन हजार बावीस मध्ये अचानक सत्तांतर झालं आणि ते मग मविआचं सरकार गडगडलं. पण हे सत्तांतराचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या प्रेमानं दोन हजार वीस ला ह्या तानाजी सावंतनं ह्या धाराशिवमध्ये पहिला उठाव केला आणि दादांच्या सहकार्यानं जिल्हा परिषद सेना भाजपच्या आणली. सगळे साक्षीदार आहात त्याचे. होते ना मुख्यमंत्री, होते ना उपमुख्यमंत्री, काय वाकडं केलं माझं, कुठं घाबरलो, कुठं आहे तुमची ईडी सीडी, मला तिची गरज नाही. कारण सातशे रुपयेवरती काम करणारा हा पोरगा आज तुमच्या समोर उभा आहे. एकदा डोक्यात घेतलं तिची सुट्टी मी कधी त्याला पुन्हा देत नाही. आमचा धाराशिव आकाश जिल्हा ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला तीन महिन्यासाठी चार महिन्यासाठी मी जलसंधारण मंत्री होतो, शेवटच्या तीन कॅबिनेटमध्ये त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या पाण्याचं नियोजन केलं. तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी, सात टीएमसी उजनीमधून, उर्वरित पाणी गोदावरी खोऱ्यातून येणारं पाणी जे आहे ते भूम, परांडा, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारगा आणि बीड जिल्ह्यातील आष्टी एवढ्याला हे पाणी जाणार आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॅबिनेटला देवेंद्रजींनी दुसरा ठराव मंजूर केला की मराठवाडा हा हमेशा दुष्काळग्रस्त भाग असतो, ह्या आठ जिल्ह्यातील अकरा धरणं वॉटर ग्रीड सिस्टम लुपनं जोडायचे, पाण्याचा, पिण्याचा पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा कुठेही प्रश्न भविष्यात निर्माण होणार नाही, त्यासाठी चौतीस हजार कोटीची योजना आणली, आम्ही कॅबिनेटमध्ये मंजूर केली. पहिली योजना उजनीचं पाणी इथं आणली, ती मंजुरी झाली. दुसरी योजना वॉटर ग्रीड सिस्टम, ती मंजूर झाली. आणि तिसरी योजना ज्यावेळेस मी जलसंधारण मंत्री होतो, दोन हजार एकोणीसचा कार्यकाळ संपत आला तोपर्यंत जलयुक्त शिवार जो ग्रामीण भागासाठी माझ्या आकांक्षित जिल्ह्यासाठी, दुष्काळग्रस्त मराठवाड्यासाठी जिव्हाळ्याची योजना होती आणि माझ्याकडे रिपोर्ट आहे, माझ्याकडे अहवाल आहे. त्यावेळेस मराठवाड्यातलं वॉटर टेबल हे जवळपास साडेचार मीटरनं वाढलेलं होतं, पाण्याची पातळी. आणि जसं सत्तांतर झालं, सत्ता बदलली गेली, जलयुक्त शिवारावरती फोली मारली गेली, तिची चौकशी लावली, ते बंद पाडलं. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आठ जिल्ह्यातील अकरा धरणं जोडण्याची वॉटर ग्रीड सिस्टम तयार केली होती, त्याच्यावरती स्टे देऊन टाकला, ती बंद करून टाकली. त्याच्या पुढची गोष्ट, उजनीतनं जे पाणी येऊ घातलंय, आज नव्वद टक्के काम झालेलं आहे, ती योजना ती सुद्धा बासनात गुंडाळण्याचा प्रयत्न झाला. हे वास्तव माझ्या धाराशिवकरांना कळणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी हे आजचं संवाद आहे, वेगळं काय नाही. आणि मग मी म्हणेन, त्यावेळचे माझ्या बरोबरचे सहकारी, ज्यांना मी तुमच्या बोडक्यावर दोन हजार एकोणीसला खासदार म्हणून बसवलं, त्याला आपण आता सात तारखेला माझी खासदारी उपमा देणारच आहे, आपण का हद्दपार करणारच आहोत, तो विषय वेगळा. ह्याने काय योगदान दिलं? काहीच नाही, शून्य. कारण ह्यांचं आतापर्यंत जर गेल्या पाच वर्षातलं कामकाज जर बघितलं, मी आजच्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीतनं, माझ्या थॉमसवाडियाच्या साक्षीनं चॅलेंज देऊ इच्छितो की केंद्राची एक रुपयाची तू योजना माझ्या धाराशिवकरासाठी आणली असेल तर म्हणल ती पैज हारायची ह्या तानाजी सावंतची तयारी आहे. गेल्या पाच वर्षात एकोणीस ते चोवीस एक योजना केंद्राची, एक प्रोजेक्ट केंद्राचा तू ह्या ठिकाणी आणला, माझ्या दोन शेतकऱ्यांच्या अश्रू पुसले, माझ्या दोन पोरांच्या फिया भरल्या, दोन कुटुंबाला मदत केली, एखाद्याला हॉस्पिटलला जाऊन दोन हजार रुपये त्याच्या खिशात ठेवून आला, एखाद्या मंडळाची पाचशे रुपयाची पावती फाडली, हे मला दाखवा. कुणाशी बोलतो तू, कुणाचा चर्चा करतो? ह्या धाराशिवकरांचं कुठलं दुःख तू वाटून घेतलं? ज्या वेळेस बघल त्यावेळेस माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप आला का झालं की त्याला आता सहा एकोणीस निघा, तुम्ही निघा, मला चर्चा करायची आहे यांच्याशी. का निवांत बोलतो मी, कीर्तनच आहे माझं, हे कीर्तनच आहे. कारण संसार आणि अध्यात्म, संसार आणि सांप्रदायिक पंथ हे जी जोड हे असे आहे ती मला घालायची आहे. जे मी स्वतः जगतोय, अनुभवतोय, त्याची अनुभूती मला येते.